सौर ऊर्जेचे सोलर प्लांट दरवाढीला सौर ऊर्जा व्यावसायिक, कारखानदार व औद्योगिक संघटनेचा निषेध. जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. उद्योजकांनी उभारलेल्या सोलर प्लांटवर जे नियम लादले आहे ते रद्द करा, जिल्हा इंडस्ट्रियलिस्ट असोसिएशनची मागणी. उद्योग क्षेत्रातून फार मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊन उत्पादित केलेले वस्तू मधून फार मोठ्या प्रमाणात कराच्या रूपात महसूल शासनाला मिळतो. उद्योग क्षेत्र भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असताना सुद्धा उद्योग वाढीसाठी व विस्तारीकरणासाठी उद्योगाला सवलती देण्याऐवजी MERCने 25 जून 2025पासून उद्योगाला वापरण्यात येणाऱ्या विजेचा दर अंदाजे 30% वाढवला आहे. त्याचप्रमाणे उद्योजकांनी उभारलेल्या सोलर प्लांटवर नवीन नवीन नियम लादले आहे. वीज दर वाढीचा निर्णय रद्द करून जुन्या दरानं वीज पुरवठा करावा. त्याचप्रमाणे उद्योगांना सौर ऊर्जाकरिता असलेले जुनेच नियम लागू करून राज्यातील उद्योगधंदे वाचवावे, अशा आशयाचं निवेदन वर्धा जिल्हा इंडस्ट्रियलिस्ट असोसिएशनद्वारे जिल्हाधिकारी यांना 8 जुलै रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास देण्यात आले.
25 MSEBने काही रिकमेंडेशन केल्या होत्या MERCला. MERC म्हणजे हा आयोग आहे, तर प्राधिकरण आहे MSEBचं, की याच्यात इलेक्ट्रिक बिलमध्ये हाय करा. आम्ही जेव्हा मार्चमध्ये मुख्यमंत्र्याला भेटलो होतो की आम्हाला असं कळलं की इलेक्ट्रिक बिल वाढवायचा प्रस्ताव सादर करता, त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं काही होणार नाही, आमच्यावर विश्वास ठेवा. म्हणून आम्ही विश्वास ठेवला. पण 25 जूनला MERCनं जे रिकमेंडेशन पाठवलं होतं MSEBनं ते मान्य केलं. त्याच्यामध्ये असं आहे की जे स्मॉल स्केल इंडस्ट्री आहे त्यांचे इलेक्ट्रिक बिल जुलैपासून 30 ते 35% हाय होणार आहे. आणि जे व्यावसायिक आहे, जसे दवाखाने आहे, मंगल कार्यालय आहे, ऑफिसेस आहे, त्यांचे जवळपास 50% हाय होणार आहे. एवढं इलेक्ट्रिक हाय हे सर्वसामान्यांना परवडणार नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त ज्यांनी आपल्या फॅक्टरीवर सोलर पॅनल लावलेले आहे, करोडो रुपयात लोन घेऊन, 2 करोडचं लोन घेऊन, 50 लाखाचं लोन घेऊन, ते सकाळी 6 ते रात्री 5पर्यंत 1000 युनिट जनरेट करत होते आणि ते दिवसभर वापरत होते, रात्री पण वापरत होते. आता MERCने नवीन कायद्यानुसार तुम्ही 1000 युनिट जनरेट केले, पण 9 ते 5मध्ये 500 युटिलाइज केले तर 500 हे MSEBला वापस जाणार. म्हणजे आम्ही आमच्या घरी जेवायचं आणि केव्हा जेवायचं, स्वयंपाक करायचा आणि केव्हा जेवायचं यांच्याला विचारायचं. हा एकदम घातक निर्णय आहे. या सोलर एनर्जी जी आहे, सोलर सेक्टर जे आहे पूर्णपणे बसला जाईल. आणि ज्यांनी 20 वर्षाचं ॲग्रीमेंट केलं 1 कोटी रुपयाचं लोन काढून, त्यांचं काय? म्हणजे शासनावर विश्वास ठेवायचा का आता ॲग्रीमेंट केल्यावर? या लोकांनी कुठं जायचं? तर हे इंडस्ट्रीला न परवडणार आहे. पहिलेच गुजरातच्या, आंध्राच्या तुलनेत आपली इलेक्ट्रिक बिल खूप जास्त आहे आणि अजून जर हे केलं तर बऱ्याचशा इंडस्ट्री इथून इतर राज्यामध्ये शिफ्ट व्हायच्या मागे लागेल. सिन्नरची एक इंडस्ट्री आहे, स्टील इंडस्ट्री, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही बंद करून इतर राज्यामध्ये शिफ्ट होत आहोत. तर आमचं असं म्हणणं, आम्ही मुख्यमंत्र्याला, प्राईम मिनिस्टरला इथून कलेक्टरमार्फत निवेदन पाठवलं की हे जे सोलरच्या जाचक अटी लावल्या त्या तात्काळ रद्द करा. आणि पहिलेच तर उद्योजक कधीतरी आपले उत्पादित केलेला माल विकत आहे आणि त्यात तुम्ही 30% हाय कराल तर आम्ही इतर राज्यात तुलनेत आम्ही आंध्रात जाऊन, गुजरातमध्ये जाऊन आमचा माल कसा विकू शकू? तर हे तात्काळ रद्द करा म्हणून पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये आज उद्योग संघटना, व्यावसायिक संघटना, सोलर संघटना यांनी निषेध म्हणून जिल्हाधिकारी निवेदन दिलं. यात जर आमच्या मागण्या मंजूर नाही तर आम्ही आपल्या फॅक्टऱ्या बंद करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंडप टाकून बसू.